टॅरिफ वॉरची भीती कमी झाल्यानंतर शेअर बाजारात मात्र उत्साह पाहायला मिळतोय. शेअर बाजार उघडताच सेन्सेक्सची 1600 अंकांची उसळी झाली, तर निफ्टीने सुद्धा 495 अंकांची उसळी घेतल्याचं पाहायला मिळत आहे. शेअर बाजार उघडताच सेन्सेक्सची 1600 अंकांची उसळी आता पाहायला मिळत आहे, तर निफ्टीनेही आता उसळी घेतली आहे. टॅरिफ वॉरची भीती कमी झाल्यानंतर आता शेअर बाजारात मात्र उत्साह पाहायला मिळतोय. या संदर्भात चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत शेअर बाजार तज्ज्ञ केदार ओक जोडलेले आहेत. केदारजी, Pudhari Newsमध्ये आपलं स्वागत आहे. महत्त्वाची घडामोड आहे, टॅरिफ वॉरची भीती कमी झाली आणि त्या भीती कमी झाल्यानंतर आता शेअर बाजारात सुद्धा उत्साह पाहायला मिळतोय. काय सांगाल सविस्तर?
मुळात आता असं झालं की जे 90 दिवसाचं एक्सटेन्शन दिलेलं आहे त्याच्यामध्ये आपल्या सरकारने ज्या पद्धतीने नेगोसिएशन सुरू केलेली आहे, सो त्याच्या निमित्ताने काही बाजार पण न्यूज आहेत की आपण एका ठराविक सेटलमेंटवरती आलेलो आहोत. काही आयटम्सबद्दल त्याच्यात थोडंसं मतभिन्नता आहे, पण कदाचित प्रोडक्ट लिंक इन्सेंटिव्ह स्कीम असतात त्याच्या अंडर त्यांना बेनिफिट दिले जातील. त्यामुळे आपल्या दृष्टीने ही एक सकारात्मक गोष्ट असल्यामुळे आपल्या या म्हणजे आयात निर्यात शुल्काची आपल्याला एवढी भीती आता यापुढे राहणार नाही. एक टेम्पररी इम्पॅक्ट त्यामुळे काही दिवसाकरता त्या सेक्टरवरती येऊ शकतो, पण लॉंगर टर्ममध्ये मार्केट सेटल होताना दिसतंय. आज ज्या पद्धतीनं आता sensex 1600 पॉईंट वरती आणि निफ्टी 500 पॉईंट वरती आहे, तर हे जर मेंटेन राहिलं तर पुढच्या काही काळात आपण चांगली बाजारात तेजीचा एक मुवमेंट बघू शकतो. पण याच्यात गुंतवणूकदारांनी एक करावं की ते समजा एखाद्या कुठल्या मिड कॅप स्टॉकमध्ये अडकले असतील किंवा काही असेल तर त्यांनी तिकडे थोडा प्रॉफिट बुक करून घ्यावा, हाताशी थोडीशी लिक्विडिटी ठेवावी. सो जेव्हा जेव्हा हे फ्लक्च्युएशन बाजारात येतं तेव्हा त्यांना परत नवीन स्टॉक घ्यायला त्याचा बेनिफिट घेता येईल आणि त्यांना चांगल्या पद्धतीने परत गुंतवणूक बांधता येईल. तेव्हा ही तर काळजी घ्यावी आणि फक्त या धावत्या रनिंग मार्केटमध्ये जास्ती खरेदी करायचा मोह टाळावा. छोटे छोटे shares छोट्या छोट्या क्वांटिटीत बाय करत जावं.